सोलापूर शहर मध्यचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ ब्रह्मगर्जना प्रतिष्ठान, ब्राह्मण महासंघ, सहयोग ब्राह्मण संघ, कौस्तुभ वधूवर सूचक केंद्र कर्णिकनगर, ब्राह्मण महासंघ, गणेश बिल्डर, ब्राह्मण महासंघ आसरा तसेच पत्रकार संघ तसेच ब्राह्मण समाजातील प्रतिष्ठित नागरिकांची व शहर मध्यमधील विविध सोसायट्यांचे प्रतिष्ठित नागरिकांची बैठक पत्रकार भवन येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्राध्यापक PP Kulkarni, Shrikant Kulkarni व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ पत्रकार रवींद्र नाशिककर तसेच विक्रम डोनसळे, ॲडव्होकेट अरविंद अंदुरे, ॲडव्होकेट शर्वरी रानडे, सुशांत कुलकर्णी तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नागेश भाऊ खरात उपस्थित होते. यावेळी देवेंद्र कोठे यांचे भाषण झाले. यावेळी त्यांनी भविष्यात समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी आश्वासन दिले.
समस्त ब्राह्मण समाज संघाच्या वतीने कार्यरत असलेल्या विविध संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व स्नेहीजन, उपस्थित सर्व वडीलधारी, या बैठकीला आवर्जून ज्यांचं मार्गदर्शन झालं ते श्री श्रीकांतजी कुलकर्णी साहेब, PP Kulkarni sir, पक्षाचे चिटणीस बजरंग कुलकर्णी काका, भाजपाचे पदाधिकारी श्री नागेशजी खरात व सर्व समस्त समाज बांधव. उद्याच्या 20 तारखेला विधानसभेची निवडणूक होतीये. माझ्यासारख्या नवयुवकाला महाराष्ट्राच्या कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 6 महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घेतला. तुझं पालकत्व मी स्वीकारतोय, तुला लढवायची जबाबदारी माझी असेल आणि हा शब्द त्यांनी मला दिला आणि मी त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून लोकसभेला भरीव असं काम केलं. आणि त्यानंतर मागील 6 महिन्यात महासेवा शिबिर असेल, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 54,000 वह्या वाटप असेल, अशी विविध कामाचा धडाका सुरू होता. 2019ला महास्वामीजी उभारले होते, त्यावेळी शिवस्मारकमध्ये पहिल्यांदा हिंदुत्वाची भूमिका स्वीकारत भगवा दहशतवाद आणि छोटा पाकिस्तानवरती आक्रमकपणे बोललो होतो. आणि त्यावेळेसच कुठेतरी वेवलेंथ मला राष्ट्रविचारधारेकडे घेऊन जात होती की आपल्याला भविष्यात या विचारधारेवरतीच देशाला समर्पित होऊन काम करायचं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची सरकार मधल्या काळात आली, अनेक प्रस्ताव आले, परंतु मी सत्तेच्या मागे गेलो नाही. मी सांगितलं की फडणवीस साहेबांसोबतच राहायचं आहे आणि परमेश्वर साहेब काही गोष्टी धर्मकार्यासाठी आपल्याकडनं घडवून घेतो, तशी वेळ बरोबर जुळवतो. लोकसभेला मला ती संधी आली आणि साहेबांनी नागपूरला घरी बोलवून घेतलं. एका भेटीतच साहेबांनी शब्द दिला आणि 6 महिन्यात काम केल्यानंतर ना इतक्या राजकीय अस्थिरता निर्माण असताना पण त्यांनी शब्दावरती स्टिकअप राहून अमितजींकडनं हा मतदारसंघ सोडवून घेतला. त्यासाठी श्रीकांत कुलकर्णी साहेबांची मदत झाली, रघुनाथ कुलकर्णी साहेबांची मदत झाली. आपल्या शहरात भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने की हा मतदारसंघ भाजपाला कसं मिळेल, इथं देवेंद्र कोठे कसा सक्षम उमेदवार आहे, या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या. आणि साहेबांनी पण वेगवेगळे सर्वे घेतले आणि एका निर्णयाला आले की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी लढवेल.
तर सर्वांनी आपल्या भाषणात देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्याचा संकल्प केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ब्रह्मगर्जना ब्राह्मण युवक मंच शोभानगरचे प्रमोद पैठणकर, सहयोग ब्राह्मण सेवा संघाचे उदय कुलकर्णी, प्रकाश दिवाणजी, कौस्तुभ ब्राह्मण वधूवरचे कल्याण लाळे, सुयोग दिवाणजी यांचे सहकार्य लाभले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.